कारण amit thackarey नवीन तरुण रक्त आहे आणि त्यांना संधी लोकांनी खरंच द्यावी असं मला वाटतं.
कोणीही चालेल, पण जो यायला हवा तो चांगलाच यायला हवा.
मला माहिती आहे की sada sarvankar जीत.
राजकारण कधी पलटी मारेल सांगता येत नाही.
सर्वात चर्चेत असलेल्या मतदारसंघांपैकी एक मतदारसंघ तो म्हणजे माहीम मतदारसंघ आहे. कारण या माहीम मतदारसंघात राज ठाकरे यांचे पुत्र amit thackarey जे आहेत ते पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे आणि त्यांच्याच विरोधात शिंदे गटाकडचे sada sarvankar जे आहेत, जे 3 टर्म आमदार राहिलेले आहेत, ते देखील उभे आहेत. उद्धव ठाकरे गटाकडचे mahesh savant देखील या मतदारसंघात उतरलेले आहेत. या मतदारसंघात तिरंगी लढत होणार आहे, म्हणून हे मतदारसंघात कोण जिंकून येईल, या मतदारसंघातून कोण जिंकून येईल याकडे जनतेचं लक्ष लागलेलं आहे, सर्वांचं याकडे लक्ष लागलेलं आहे. तर याचं उत्तर आम्ही जनतेशी जाणून घेऊया जनतेकडनं की काय वाटतं त्यांना, कोण जिंकून येईल. काय वाटतं माहीम मतदारसंघातनं कोण जिंकून येईल? amit thackarey येतील, शिंदे गटातले sada sarvankar येतील की उद्धव ठाकरे गटातले mahesh savant येतील?
होऊ शकतं, असं काय नाही, सगळे चांगलेच आहेत.
amit thackarey.
का असं अमित ठाकरेच का?
कारण amit thackarey नवीन तरुण रक्त आहे आणि त्यांना संधी लोकांनी खरंच द्यावी असं मला वाटतं आणि लोकांच्या जर मनात त्यांनी जर जागा केली असेल तर ते नक्की जिंकून येणार.
क्या लग रहा है आपको, क्या amit thackarey जीत के आएंगे क्या?
amit thackarey नहीं, मुझे नहीं लग रहा.
कौन, क्या लग रहा है, कौन जीत?
shiv sena जो तीर कमान का है ना, मोस्टली इस एरिया में उनका ज्यादा.
sada sarvankar है.
जी, मोस्टली यहाँ पर इस एरिया का मैं बता रहा हूँ कि यहाँ पर काफी सालों से उनका ही रहा है और उन्होंने काम करके दिया है वैसा.
amit thackarey.
का असं?
आहेत त्यांचे तर कामं पण आहेत बरेच चांगले.
झाले तिथले विकास काम?
हो, त्यांच्या हिशोबाने ते चालते, चांगलीच कामं करते.
शिंदे गटाचे.
शिंदे गटाचे sada sarvankar. का असं का वाटतंय?
काय सांगू?
तुम्हाला काय वाटतं, इथे विकास कामे झाली आहेत का माहीम मतदार?
कामं खूप झाली आहेत या ठिकाणी आणि मला असं वाटतं की sada sarvankar हे परत निवडून येतील, दुसऱ्या टर्म, तिसरी टर्म आता त्यांची असेल. त्यांनी खूप कामं केली. म्हणजे इकडून जर तुम्ही साधारण 200 मीटरभर जरी चाललात तरी तुम्हाला बऱ्याच ठिकाणी त्यांनी विकास कामं केल्याचे फ्लेक्स आता सध्या झाकलेले अशा अवस्थेत दिसतील. त्यामुळे त्यांना म्हणजे आपला दादर माहीमकर जो मतदार आहे हा घराणेशाहीपेक्षा साधारणपणे तो प्रयत्न करतो की ज्याने काम केले त्याला मतं द्यावी आणि मला असं वाटतं की ते लोक माझ्या मते बऱ्यापैकी मार्जिनने निवडून येतील sada sarvankar.
धनुष्यबाण.
धनुष्यबाण मतलब ये शिंदे गट के sada sarvankar.
हा, sada sarvankar.
का असं?
काम केले पण आहे त्याचे, काम केलेलं आहे त्याने.
काम केलं.
मी इथचा नाहीये ना.
कुठचे आहेत तुम्ही?
नागपूर, नागपूर.
नागपूरचे. नागपूरवरून कोण वाटतंय जिंकून येईल?
नागपुरात तर पुष्कळ उमेदवार आहेत ना.
दक्षिण पश्चिम मतदारसंघातून devendra fadnavis येतील.
ते तर पक्कच आहे ना.
ते पक्कच आहे.
ते येणारच ते निवडून.
काय म्हणजे असं कोणी आवडेल का, म्हणजे amit thackarey आवडेल का इथं जिंकून आलेले, की sada sarvankar आवडेल, की mahesh savant आवडेल?
कोणीही चालेल, पण जो यायला हवा तो चांगलाच यायला हवा.
amit thackarey येतील.
का असं?
amit thackarey येतील म्हणजे कसं, काम पण आहे ना राजसाहेबांचं तसं. आता राजसाहेबांना एवढा वेळ कोणी चान्सच दिला नाही, आता चान्स तरी द्यायला पाहिजे ना त्यांना पण. सगळ्यांना दिला आपण चान्स, राजसाहेबांना का नाही द्यायचं मग? असं मग अमित साहेबांची ती सीट येईल.
काय सांगू शकत नाही.
बरं.
काही आयडिया नाही आहे.
amit thackarey.
का असं अमित ठाकरेच का?
आता नवीन काय कोणीतरी पाहिजे ना.
sada sarvankar.
का असं?
नक्की काम करतो माणूस.
काम करतो.
आम्हाला शिवसेना, हां, शिवसेना आणि mahavikas aghadi येणार.
मालूम नाही कोण आहे. काय कल्पना नाही, कारण राजकारण कधी पलटी मारेल सांगता येत नाही, कळलं का? कारण राजकारणाची हवा अशी आहे, म्हणजे माझ्या अंदाजाप्रमाणे जे म्हणतात आता वाटतं हे जिंकणार जिंकणार म्हणत तरी लगेच पडद्याआड जातात. त्यामुळे कधी काय होईल हा विचित्र खेळ आहे, सर्वस्वी मतदारावर अवलंबून आहे. Thank you.
मला माहिती आहे की sada sarvankar जिंकतील.
का असं?
आता काय बोलू शकत नाही, नंतर बघू 23 तारीख नरेंद्र.
तर आज मी माहीम मतदारसंघात आले होते आणि या मतदारसंघात आम्ही जनतेची प्रतिक्रिया घेतलेली आहे. इथे जनतेने आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. या मतदारसंघात मनसेकडून राज ठाकरे यांचे पुत्र amit thackarey उभे आहेत, शिंदे गटाकडचे sada sarvankar उभे आहेत आणि यांच्याच विरोधात उद्धव ठाकरे गटाकडचे mahesh savant या मतदारसंघातून उभे आहेत. तर या मतदारसंघातून कोण निवडून येईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तरी याचा निकाल जे आहे ते 23 नोव्हेंबरलाच आपल्याला माहिती पडेल. कॅमेरा पर्सन जिग्नेश पोयकर सोबत मी वैष्णवी, टाईम महाराष्ट्र, मुंबई.